त्यांनी उद्या अंतरवालीत यायचं आहे. तिथं आता तयारी सगळी होते बैठकीची. शक्यतो तुम्ही सगळेच या, कारण उद्या मला महत्त्वाचं बोलायचं आणि शेवटचीच बैठक, निर्णायक बैठक घ्यायची आता उद्याची. फक्त आज एक लक्षात असू द्या, सगळे रस्ता रोको राज्यात होणारे ही एकदम शांततेत करा. तुमच्या काही होणार नाही, कोणावरती काही कोणाला गुन्हासुद्धा दाखल करता येत नाही, त्याची काळजी करू नका. फक्त सगळ्यांनी शांततेत करा अकरा ते एक या वेळेत. आणि विद्यार्थ्याला काही अडचण आल्या तर त्यांना रस्ता द्या किंवा नेऊन सोडा स्वतः. आणि एकच्या नंतर त्याचं रूपांतर आपण आपल्या ग्रामपंचायत समोर किंवा मंदिरात, म्हणजे आज संध्याकाळी या रस्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात शांततेत सगळ्यांनी करा. शहरातल्यांनी तहसीलसमोर किंवा कलेक्टर ऑफिससमोर करा, ही सगळ्यांना विनंती. कारण उद्याच्याला आणखीन एकदा काही विषयावर चर्चा करायची, काय काय डाव आखले जात आहेत, काय काय केलं जातं आहे, काय षडयंत्र चाललेत, रात्रीतून कोणते कोणते आमदार एक यायला लागलेत, आपली तेरा मार्चची तारीख अचानक कालच का घेण्यात आली, याच्यावरती मला जरा सविस्तर सगळ्या आपल्या समाजाशी बोलायचं आहे. खूप काही या कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत, कालच्या दिवसात आणि परवाच्या रात्रीत खूप काही घडलं आहे, हे आपल्या समाजासमोर सांगणं गरजेचं आहे. मलाही काही निर्णय उद्याच्याला घ्यायचे आहेत, पण तुम्हाला विचारल्याशिवाय घ्यायचे नाहीत. आणि महत्त्वाची आणि शेवटची बैठक आहे, तुम्हाला सगळ्याला शक्यतो यावंच तुम्ही, ही सगळ्याला विनंती.
दोन दिवसापूर्वी जे स्वरूप सांगितलेलं होतं आंदोलनाचं, त्यात अचानक कसं काय तुम्ही बदल केला?
फक्त एकच बदल आहे, बाकी आहे तसंच आहे सगळं. फक्त एकच बदल आहे की रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय. त्याचे अनेक अनेक कारणं आहेत. बंजारा बांधवांचे का लोक आले होते बांधव, त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली. चर्मकार बांधव आले होते, चंबार समाजाचे, की त्यांची जयंती आहे संत रोहिदास. बंजारा बांधवाचे प्रचंड मोठे भारत देशातून लोक येत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला नाशिकला, तेही लोक आलेत, खूप आले होते काल की आम्हाला सहकार्य करा, आमचे चार पाच लाख लोक येऊन थांबलेत आणि लोक येत आहेत. चोवीस ते सत्तावीस आमची यात्रा आहे, तर लोक लेकरं बारीक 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 लेकरं आहेत, गाड्या आहेत, ते अडले जातील. आणि आम आम्ही भावना शून्य नाही आहेत, आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत, सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली, आमच्यासाठी कोणाला त्रास व्हावा या भावनेचे आम्ही नाही आहेत. काही मुलींपर खूप आल्या होत्या की त्या लेकीबाळींना थोडीशी भीती वाटते, कारण मराठा समाज शांततेत करणारे, त्यांनी ठासून सांगितलं. मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्या सुद्धा होत्या, तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला, परंतु पाठीमागच्यासारखा कोणी जाळपोळ करल, ते आंदोलकावर येईल तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग, कारण ते विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, जायला परीक्षेला ही होईल. तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचार करावा लागेल. आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे, कारण ते लेकरं कोणाचे असो, आपलंच लेकरू जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाटेल, मग इतरांचं आपण लेकरू आपल्यात बघणार नाहीत का, ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर मग काय फरक पडत नाही ना.
चोवीसचा घेऊ फायनल, तीन मार्चचा फायनल रस्ता रोको आहे.
तीन मार्च रोज.
म्हणून आपण ते या कारणास्तव आजचा रस्ता रोको करतोय आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतरच त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय आपण.